आदिवासी महिलांना अनेक सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक अडचणींचा सामना करावा लागतो. शिक्षणाचा अभाव, आरोग्य सेवांची कमतरता आणि पोषणाची समस्या यामुळे त्यांचे जीवनमान खालावलेले असते. स्थानिक परंपरा आणि रूढींमुळे त्यांना शिक्षण आणि नोकरीच्या संधी मिळत नाहीत. बालविवाह, लैंगिक भेदभाव आणि कौटुंबिक हिंसाचार या समस्या अद्यापही त्यांच्यासमोर उभ्या आहेत. त्यांचे आरोग्य तसेच प्रजनन आरोग्य दुर्लक्षित राहते. विशेषतः गरोदरपणात पोषण आणि वैद्यकीय सुविधा मिळवणे कठीण होते. आणि यावर उपाय म्हणून शिक्षण प्रसार, स्वावलंबनासाठी कौशल्य विकास कार्यक्रम आणि आरोग्य सेवांचा सहज प्रवेश उपलब्ध करणे गरजेचे आहे. विकलांग महिलांसाठी विशेष उपाययोजना. विकलांग महिलांना रोजच्या जीवनात शारीरिक, मानसिक आणि सामाजिक अडचणींचा सामना करावा लागतो. रोजगाराच्या संधी कमी असतात आणि त्यांना आर्थिक स्वावलंबन मिळवणे कठीण जाते. सार्वजनिक जागा आणि सुविधांचा अभाव, शिक्षण आणि वैद्यकीय सेवांमध्ये अडथळे हे त्यांचे मुख्य प्रश्न आहेत. समाजातील भेदभावामुळे त्यांना आत्मविश्वासाची कमी जाणवते. त्यांच्यासाठी उपाययोजना म्हणून शैक्षणिक आणि व्यावसायिक प्रशिक्षण केंद्र उभारणे, सार्वजनिक ठिकाणी प्रवेश योग्यतेसाठी सुविधा देणे तसेच सरकारच्या योजनांचा लाभ पोचवण्यासाठी प्रभावी पद्धती विकसित करणे गरजेचे आहे. वृद्ध महिलांची काळजी. वृद्ध महिलांना एकटेपण, आरोग्य समस्या आणि आर्थिक दुर्बलतेचा सामना करावा लागतो. हाडांची ठिसूळता, रक्तदाब, डायबिटीज आणि मानसिक आजार जसे की नैराश्य ही सामान्य आरोग्य समस्या आहेत आणि कुटुंबातील बदललेल्या भूमिका आणि आर्थिक असुरक्षितता यामुळे त्यांना मानसिक ताणतणाव जाणवतो. वृद्ध महिलांसाठी आधारवड योजना, आरोग्य विमा, नियमित वैद्यकीय तपासणी आणि पोषण आहार हे देणं गरजेचं आहे. त्यांना मानसिक आधार देण्यासाठी कुटुंबातील सदस्यांनी त्यांच्या भावनिक गरजा समजून घेतल्या पाहिजेत. सरकारी पातळीवर वृद्धांसाठी केंद्रे आणि आरोग्य सेवांचे जाळे मजबूत करणे गरजेचे आहे. या सर्व गटांसाठी विशेष योजना राबवल्यास त्यांचे जीवनमान सुधारू शकते.